नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नायगाव शिवारामध्ये आहोत. मित्र हो, आपल्याला माहीत आहे, आपण जी भज्जे खातो किंवा जी बुंदी खातो ते कशापासून बनते? तर आपण म्हणाल चना डाळ. पण चना डाळ कुठून बनते, तर कशा प्रकारे चना डाळ बनते आणि चना डाळ आपल्या इथे घरी कुठून येते? तर हे चना डाळीचं शेत आहे. या ठिकाणी पाहतात आपण, याला हरभरा म्हणतात मराठीमध्ये. हे हरभऱ्याचं शेत आहे. अशा प्रकारचं हे पीक असतं हरभऱ्याचं. हे हरभऱ्याची भाजी म्हणतात. या ठिकाणी आपण पाहतात, हरभरा पसरावा म्हणून या ठिकाणी महिला कशा प्रकारे या ठिकाणी हरभराची भाजी खुडत आहेत. ही हरभऱ्याची भाजी खुडल्याच्या नंतर असं म्हणतात की जे हरभऱ्याचे दाटा आहेत त्याच्यामध्ये वाढ होते, म्हणजे पसरतात आणि पसरल्याच्या नंतर त्याला हरभऱ्याच्या घाट्या लागतात आणि हरभऱ्याच्या घाट्या लागल्यानंतर ते वाळल्याच्या नंतर ते हरभऱ्याची पूर्ण हरभरा काढून वाळल्याच्या नंतर त्याच्यातून जे घाट्या येतात त्यातून जे बी येतं त्याला त्याच्यातून ते हरभरा म्हणतात आणि त्या हरभऱ्याची नंतर डाळ केली जाते. डाळ केल्याच्या नंतर ते हरभऱ्याच्या डाळीच्या नंतर पीठ वगैरे करून त्याचे मग अनेक प्रकार असतात. भजे करणे असतील, जिलेबी असेल, जेवणामध्ये बुंदी असतील, अनेक प्रकारचे पदार्थ होतात. परंतु या ठिकाणी सुरुवात कशा प्रकारे होते ही या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. अशा प्रकारे असतं हरभऱ्याचं शेत. हे जे हरभऱ्याची भाजी म्हणतात किंवा जे चना डाळीचे शेत म्हणतात ते हे अशा प्रकारचे शेत असते. हे बघा कशा प्रकारचे शेत या ठिकाणी दिसत आहे. आपण जिकडं नजर घालाल तिकडं या ठिकाणी जिथपर्यंत आपली नजर जाईल तिथपर्यंत हे हरभऱ्याचं शेत दिसत आहे आणि हे नायगाव शिवारामध्ये आहे. नायगाव शिवारातील हे शेती आहे. आपण या ठिकाणी मित्रमंडळींना कशा प्रकारे या ठिकाणी ज्यांना हरभरा कशापासून बनतो हे माहीत नसलेल्यासाठी आपण या ठिकाणी दाखवत आहोत. हे अशा प्रकारे हरभऱ्याचं असतं. हे हरभऱ्याची भाजी आहे. बघा कशा प्रकारे या ठिकाणी हरभऱ्याची भाजी या ठिकाणी दिसत आहे. आपण हे दाट आहेत हरभऱ्याचं. यापासून याला नंतर मोठे होतात. मोठे म्हणजे 1 ते 1.5 फुटाचे मोठे होतात. हे उंच झाल्याच्यानंतर याला घाट्या लागतात आणि घाट्या लागल्याच्यानंतर त्यापासून ते वाळल्याच्या नंतर त्याला काढणी केली जाते. काढणी करून त्यामधून जे बी येतं त्याला चणे म्हणतात, हरभरे म्हणतात मराठीमध्ये. आणि त्यापासून मग डाळ, पीठ आणि नंतर मग पुढची प्रक्रिया भरपूर होते, जे अनेक प्रकारचे वापरण्यात येते. पाहता एक शेतकरी आहे. शेतकरी या ठिकाणी पाणी देत आहे. या शेतकऱ्याला हरभऱ्याला पाणी म्हणजे जेणेकरून लवकरात लवकर मोठं व्हावं याकरता.
आता हे पीक जास्तीत जास्त एका महिन्याचं असेल, 15 दिवसाचं ते महिन्याचं, आणि 2 ते 3 महिन्यामध्ये हे पीक काढणीला येतं. आणि 2 ते 3 महिन्याच्या नंतर या ठिकाणी जे चणे आहेत, हरभरे आहेत, ते आपल्या उपयोगासाठी येतात, खाण्यासाठी येतात, वापरण्यासाठी येतात. जीवनामध्ये अनेक ठिकाणी हरभऱ्याच्या डाळीचा वापर होतो. जेवणामध्ये हरभऱ्याची ही भाजी जी आहे बाया खुडत आहेत, ही भाजी देखील अतिशय चांगली असते, कवळी आहे. याचा शेंडा शेंडा या ठिकाणी बाया खुडत आहेत, पाहतात. हे भाजी देखील अतिशय रुचकर आणि अतिशय चांगली असते, शरीराला खाण्यासाठी देखील चांगली असते. आणि जेवणामध्ये हरभऱ्याच्या भाजीची चव ही अतिशय चांगली असते, जे की कोणत्या चांगल्या मोठ्या भाजीला देखील पाठीमागे पाडाल अशा प्रकारे या भाजीची चव असते. बघूयात आपण कशा प्रकारे बाया भाजी खुडत आहेत, म्हणजे कशा प्रकारे याचे शेंडे खुडत आहेत ते पाहतात मित्र आपण कशा प्रकारे ही भाजी खुडल्या जात आहे. हे अशा प्रकारे भाजी खुडल्याच्या नंतर या ठिकाणी जे हे हरभऱ्याचे जे फांद्या आहेत त्या वाढतात. शेंडा खुडल्याच्या नंतर त्या ठिकाणाहून फांद्या फुटतात आणखी. बघा कशा प्रकारे वाघिणी खुडल्यासारखं बाया खुडायला जाते आणि याची भाजी होते अतिशय उत्कृष्ट आणि रुचकर भाजी असते याची. विशेष म्हणजे हे काम करणाऱ्या महिला कोणत्या कामगार नाहीत, तर या प्रत्येक बाईला 1-1 लाख रुपये पगार आहे. चांगल्या सर्व्हिसवाल्या बाया आहेत, परंतु या ठिकाणी आपल्या शरीराला चांगली भाजी असते, रुचकर भाजी असते, याकरता खाण्यासाठी या भाज्या या ठिकाणी भाजी खुडल्या जात आहे. गरीब असो या श्रीमंत असो, जेवणामध्ये ही जी हरभऱ्याची भाजी आहे ती अतिशय चांगली असते, शरीरासाठी देखील चांगली असते आणि चवीला देखील चांगली असते.
हा, तिकडे जाऊ.
ये एकच वावर होऊ दे. नाही दाट आहे त्या वावरात.
हम्म, दाट.
त्या वावरात त्या वावरात.
माझा नवरा घरी वाट बघतो.